या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. भावना ऋषी नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने टीबी हारेल देश जिंकेल कार्यक्रम संपन्न. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आयोजित राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम जनसेवेचे कार्य महान 100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत भावना ऋषी आरोग्य केंद्राच्या वतीने दिनांक 7 डिसेंबर ते 24 मार्च पर्यंत टीबी हारेल देश जिंकेल हा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 13 अशोक चौक परिसरात भावना ऋषी पेठ सिंघम कारखाना येथे माजी नगरसेविका सौ विजया वड्डेपल्ली, सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्दुल यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती म्हणून यादगिरी बोम्मा होते. प्रथम दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्धुल बोलताना म्हणाले की, भावना ऋषी आरोग्य केंद्र येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने सर्व रोगांवर मोफत उपचार करण्यात येते. टीबीसाठी तर सर्व तपासणी व औषधोपचार मोफत उपचार केला जातो. आपल्याला खासगी हॉस्पिटलमध्ये भरमसाठ पैसा खर्च येतो, परंतु आपल्या भावना ऋषी आरोग्य केंद्र येथे मोफत औषधोपचार केला जातो. या भागातील सर्व नागरिकांना विनंती आहे की याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसेच सौ विजया वड्डेपल्ली यांनी बोलताना म्हणाले की, सध्याची परिस्थिती टीबीचे पेशंट खूप आढळत आहेत. खास करून कष्टकरी कामगारांनी या मोफत उपचाराचा लाभ घ्यावा. प्रथम भावना ऋषी आरोग्य केंद्राचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर बालराज मेहत्रे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार केले. तदनंतर उपस्थित नागरिकांना टीबी संदर्भात संपूर्ण माहिती दिली व सल्ला दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुमित्रा काळे, अर्पिता सातपुते, शीतल रेणुके, वर्षा दरगुडे, वर्षा मेहत्रे, रेश्मा मुजावर, विजय लिगडे, अफरीन शेख, रेहान शेख, जुनेद मुजावर तसेच संपूर्ण भावना ऋषी कर्मचाऱ्यांनी आदींनी परिश्रम घेतले.
भावना ऋषी प्रसूतीगृह यांच्या वतीनं 100 दिवसीय टीबी मुक्त अभियान अंतर्गत आज एक कार्यक्रमास उपस्थित असलेले सिंगम टेक्स्टाईलचे मालक, सिंगम मालक मेत्रे डॉक्टर यादगिरी बोम्मा सर, सगळं नर्स आणि आशा वर्कर्स, डॉक्टर्स आणि सर्व उपस्थित या प्रभागातील प्रभाग क्रमांक 13मधील महिला, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आपल्या इथं भावनाऋषी हॉस्पिटल येथे सर्व रोगावर आपल्या इथं मोफतमध्ये इलाज होतो. बरेच लोकांना याबद्दल माहीत नाही आहे. डेली तिथं OPD पण चालू होतो आणि TBबद्दल बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये, खाजगीमध्ये खूप काय खर्च आहे, पण या आपल्या भावनाऋषी हॉस्पिटलमध्ये टोटली फ्रीमध्ये आहे. तर आपण सगळ्यांना विनंती या प्रभागातील नागरिकांना की आपण TB संदर्भात राहील ना कुठल्याही रोगासाठी भावनाऋषी हॉस्पिटलमध्ये एवढं मोठी स्टॉप आहे नर्सेस आणि डॉक्टरांचं, तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि या कार्यक्रमास आपण सिंगम मालकांचं खास करून आभार व्यक्त करतो की आपण आपण जागा उपलब्ध करून दिलात आणि सगळ्या स्टॉफचा पण आपण धन्यवाद व्यक्त करतो.
प्रत्येक ठिकाणी TB ज्या रुग्ण आढळत आहेत तर त्यांचं प्रमाण या सोलापूर शहरामध्ये जास्त झाल्यामुळे 100 दिवसाचं एक कार्यशाळा त्यांनी ठेवलेली आहे. त्या 100 दिवसामध्ये त्यांनी प्रत्येक कारखान्यात जाणार आहेत आणि प्रत्येक कारखान्यातल्या सर्व कामगार, तिथल्या सर्व महिला आणि पुरुष यांना तपासणी करून, त्यांची तपासणी करून, एक्सरे काढून त्यांचं रोग निदान करण्यासाठी आज आपल्या कार्यक्रमाला या प्रभागातले आमचे समाजसेवक निरंजन बोद्दुल, आमचे बंधू यादगिरी बोम्मा, या कारखान्याचे मालक सिंगम मेत्रे सर, उपस्थित सर्व माझे सिस्टर वर्ग आणि आशा वर्कर, जमलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा कार्यक्रम प्रत्यक्षात सर्वांनी जाऊन, खरं म्हणजे आपण त्या केंद्रामध्ये जाऊन तपासणी करून आपलं आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. पण असं निदर्शनास आलं आहे की प्रत्येक 60 वर्षाच्या नंतर आपली इम्युनिटी पॉवर कमी होते. रोग प्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे खूप जण TB होऊन मरणावस्थेमध्ये खूप यातना प्रत्येकांना होत आहे. जाणवल्यानंतर सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की या सोलापूर शहरामध्ये कामगार वर्ग जास्त आहे. टेक्सटाईल्समध्ये काम करत असताना आपल्याला जे म्हणजे न कळत ते कापूस आपल्या नाकाद्वारे श्वसनाच्या माध्यमातून TB फुफ्फुसामध्ये अडकल्यानंतर त्या फुफ्फुसाला जे काम करायचं ते काम जेवढं शक्य होईल तेवढं काम करता येईना, त्यामुळे अनेक जण त्या आजाराला बळी पडत आहेत. तर याच्यासाठी त्यांनी एक इंजेक्शन, म्हणजे 60 वर्षाच्या पुढील जी व्यक्ती आहे किंवा ज्यांना आत पण असेल त्यांना पण जर हा आजार जर जाणवत असेल त्यांना ह्यांनी एक इंजेक्शन देणार आहेत. त्या इंजेक्शन माध्यमातून आपल्याला इम्युनिटी पॉवर वाढणार आहे आणि भविष्यात आपल्याला या रोगापासून मुक्ती मिळणार आहे. जेणेकरून आपल्या कोणालाही TB झालं, घरात कोणीही आजारी झालं की आपलं कुटुंब डिस्टर्ब होतं. कुटुंब डिस्टर्ब झालं की आपला संसार पण विस्कळीत होतो. त्याच्यासाठी आज सरकारने एवढं मोठं मोहीम एवढं मोठ्या प्रमाणात आपल्यावर खर्च कराले, तर या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सहभाग तर नोंदवाच, पण आपल्या घरात शेजारी कोणी असे आजारी माणूस असेल तर भावनाऋषी हॉस्पिटलमध्ये अशी अशी तपासणी चालू आहे, आपण इंजेक्शन घेतलं तर अजून 10 वर्ष आपण व्यवस्थित जगू शकेल, असं तुम्ही त्यांना सांगा, समजावून सांगा. कारण फक्त डॉक्टर आणि नर्स, आशा वर्कर यांनी सांगून उपयोग नाहीये. शेवटी आपण मित्रमैत्रिणी जे सांगतात त्याचा खूप परिणाम होतो. आता मी निरंजनला सांगितलं हे इंजेक्शन घेतलं तर खूप चांगला इफेक्ट व्हायला लागलाय, मग निरंजन घ्यायला तयार होतं. तसंच तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगा आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुम्ही सर्वांनी हातभार लावा. त्या ठिकाणी सिंगम मालकांनी या कारखान्यामध्ये भावनाऋषी हॉस्पिटलवाल्यांना येऊन इथं उपचार देण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल मी महानगरपालिकेच्या वतीने त्यांचं शतशः आभार.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.